नमस्कार सगळ्यांका दिवाळीचे, चाव दिवसाचे आणि लक्ष्मीपूजनाचे भरपूर शुभेच्छा. मालवणातल्या प्रसिद्ध अशा नरकासुरांच्या प्रतिकात्मक दहनाचे रातभर चलणारे मिरवणूक गेली दोन वर्षा मात्र या ना त्या कारणान वाईच रकाडलेली. नाही म्हणा गेल्या वर्षाक औपचारिकता म्हणून लोकांनी थेतूरला थेतूर काहीतरी प्रतिकात्मक केल्यानी, पण समस्त मालवणवासियांनी एकठांय जमान आणि उत्साहान केलेलो नरकासुरांचो प्रतिकात्मक वध अनुभवणा ही एक वेगळीच परंपरा असा. आपल्या चॅनेलचे सहसंपादक सहिष्णू पंडित स्वतः जातीन त्या नरकासूर दहनाच्या मिरवणुकीत जाऊन इले होत. बघूया कशी होती मालवण शहरातली चाव दिवसाची पहाट आणि नरकासुराचा प्रतिकात्मक दहन. सविस्तर.
वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
मालवण शहरातल्या नरकासुरांच्या दहन मिरवणुकीसाठी काल रात्रीपासूनच भरडार बाळगोपाळ मंडळात जमाक लागलेली. कोरोनाविषयक नियम लोक वाईट सजगतेने पाळूक लागले होत तरी उगीच खयलो हिशे वाडाक नको म्हणान पोलीस प्रशासनान त्यांचो बंदोबस्त वाढवून काम चोख केलेला होताच. भरडारसून बाजारपेठेमार्गे धक्क्यार जावन नरकासुरांका येळेर म्हणजे समुद्र किनाऱ्यार दहन करणा ही मालवणच्या चाव दिवसाची खासियत. खुद्द मालवणातल्या वाड्यावाड्यातले पोरटोर हेतूर अगदी आघाडीर असतातच, पण त्यांची आघाडी बघूक आणि हो सांस्कृतिक व पारंपरिक माहोल अनुभवूक अनेक पर्यटक कलाकार सुद्धा युती करून येतातच. हा सगळा कसा अगदी व्यवस्थित आखलेला असता. नरकासूर जरी अस्ताव्यस्त, किलेशी आणि उपद्रवी असले तरी त्याका जाळूक नेणारे मालवणचे पोर अगदी शिस्तीत सगळा सांभाळतात. ही एक अशी मिरवणूक असता की ज्याच्यात जातपात, धर्म, श्रीमंत, गरीब आणि हल्ली तर पोर पोरी असले काही एक भेदभाव न राखता लोका एकठांय येतात. यंदाही तसाच झाला. कोरोना, महागाई, रस्त्यावरले खड्डे, क्रिकेटात भारताची वर्ल्ड कपमधली शाबी टमना अशा अनेक खच्चीकरणांचो नायनाट होऊक होयो असा त्या प्रतिकात्मक नरकासुराक जाळताना लोकांका मनोमन वाटा होता. मालवणातले सर्व पक्षीय लोक, व्यापारी आणि बारीक सारीक सगळेच फक्त मालवण जगतत अशी ही मिरवणूक.
खरा तर ह्यो नरकासूर रोज जाळूचो ठरवलो तर सगळे रोज एकठे येतीत, कसलेच हेवे दावे नसतीत की कसलोच रागलोभ नसतलो. याक मात्र खरा असा, या सगळ्या धांदलीत नगरपालिकेच्या स्वच्छता दूतांचा ऐन सणा दिवशी काम वाढता. पण तेही बाबडे इडापिडा घालवून दुपारची अर्धी सुट्टी घेऊन आपापल्या प्रपंचाक वेळ देऊक गावतलो या खुशीत अख्ख्या शहराचो अगदी एका इरडीत लख्ख कायापालट करततच वर्षानुवर्षा. मागीर सत्ता कोणची का असाना, मालवणात नरकासुरांका जाळला जाताच अगदी शिस्तीत. सहिष्णू पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.